परिवार म्हटला की चुका असता होतात माणसांच्या, त्या सगळ्या पोटात घालणं आणि पुढची एक संधी देणं हे असतं. पण मला असं होतं की त्या माणसाला एकदा भेटून त्याला समोरासमोर सांगावं, तुम्ही तुमच्या स्किनमध्ये कम्फर्ट जितका शोधाल तितकं चांगलं आहे. बाकी लोकांना काय वाटतं ते वाटू द्या.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा सुरू झालाय आणि सध्या माझ्यासोबत आहे तुमचा आवडता सागर. सागर, कसा आहे?
खूप मजेत मजेत.
बरं, थीम काय होती प्रेमाची गोष्ट मालिकेला आणि खूप छान दिसतोयस, पण कुणाचं क्रेडिट आहे?
क्रेडिट माझ्या डिझायनरचं आहे. कलर आहे स्काय ब्ल्यू, सो मी तसं आलेलो आहे. आणि ऑब्व्हियसली अर्बन स्टोरी नेहमी प्रत्येक सोहळ्याला मला त्यांच्याकडून कपडे आणि हे सगळं प्रोव्हाइड होतं, तर हे सुद्धा अर्बन स्टोरीच आहे, तर हे सगळं क्रेडिट त्यांचं आहे. So thank you so much.
सध्या प्रेमाचा रंग स्काय ब्लू आहे असं म्हणायला.
<laughs>
पण सागर, काय सांगशील, बाकीची टीम सुद्धा आली आहे प्रेमाची गोष्टची, तर मुक्ताला, अपूर्वाला पाहिलेस का आणि एकमेकांमध्ये काही कन्व्हर्सेशन झाले का, कॉम्प्लिमेंट्स दिल्यात का?
नाही नाही, तेवढं बोलणं झालं नाही आमचं. आम्ही सगळे इथे ना तिथे सगळे पसरलेलो आहोत इंटरव्ह्यूज देण्यामध्ये, पण नक्की आता आम्ही भेटूच आतमध्ये गेल्यानंतर, तेव्हा बोलू.
अगदी. पण प्रेमाचं गोष्ट या मालिकेच्या I think दुसरं किंवा तिसरं स्टार प्रवाहाचं अवॉर्ड असेल, सो यासाठी किती एक्सायटेड आहे सागर, कारण तुला खरंच प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळालाय आणि मालिकेलाही, तर काय सांगशील?
दुसरं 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 माझा अवॉर्ड ऑलरेडी मला मिळाला आहे. प्रेक्षकांचं प्रेम मला खूप मिळालं या वर्षभरात, दीड दीड वर्षात, आणि हे माझं दुसरं वर्ष आहे. आणि मला अपेक्षा आहे की ज्या कामासाठी मला यांनी सिलेक्ट केलं होतं स्टार प्रवाह परिवाराने, ते काम मी माझ्या 100% ॲबिलिटीने करण्याचा प्रयत्न करतोय आणि हे ऑडियन्सपर्यंत पोहोचतंय असं मला वाटतंय, मला खात्री आहे या गोष्टीची. तर हेच माझ्यासाठी माझा अवॉर्ड आहे. बाकी इथे मजा मस्ती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि परिवार म्हटला की चुका असता होतात माणसांच्या, त्या सगळ्या पोटात घालणं आणि पुढची एक संधी देणं हे असतं, तर ती संधी आम्हाला मिळते, त्यामुळे thank you so much Star Pravah.
No doubt तू तुझ्या संधीचे सोनं केलेस, कारण इतका काळ त्याशिवाय काय मालिका चालणार नाही. पण सागर, काय सांगशील, अवॉर्ड शो आहे, खूप सारे कलाकार मित्र तुला भेटतील आज, तर कोणत्या एका कलाकार मित्राला भेटण्यासाठी उत्सुक आहेत? कारण तसा वेळ मिळत नाही शूटिंगमुळे किंवा वेगळ्या कामांमुळे.
सगळ्यांनाच भेटण्यासाठी उत्सुक आहे मी, कारण प्रत्येक जण त्याच्या त्यांच्या कॅरेक्टरनुसार त्यांचा त्यांचा रोल व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करतोय. तर ऑब्व्हियसली कुठे ना कुठे प्रत्येकाला असं होतं ना की एक एपिसोड बघताना अरे ह्याचा हा सीन चांगला झाला. सो माझं असं होतं की मी कधी त्याला जनरली मी इंस्टाग्रामवर लगेच मेसेज करतो जर आवडलाच खूप जास्त. पण मला असं होतं की त्या माणसाला एकदा भेटून त्याला समोरासमोर सांगावं की बाबा हे तू खूप चांगलं केलंस, कारण प्रत्येक ॲक्टरची एक प्रोसेस असते. तर मला वाटतं की ह्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, तर मी त्यांना भेटून नक्की अप्रिशिएट करेन.
पण जशी सागरची जर्नी आम्ही बघतो तशी तुझी पर्सनल जर्नी सुद्धा तुला जाणवत असेल. आपल्याला एक प्रवास मोठा सुरू झाल्यानंतर आपल्यात खूप बदल होतात, तर तुला पर्सनली तुझ्यात झालेले काय चांगले बदल वाटतात?
खूप बदललोय मी. अगदी लहानपणापासून बोललात तर अति जास्त बदललोय. म्हणजे माझ्या शाळेतल्या मित्रांना तुम्ही भेटाल तर ते बोलतील हा तो मुलगाच नाहीये, इतका बदल झालाय. पण ह्या गेल्या 2 वर्षात बोलाल तर त्यामध्येही झालाय, कारण काय होतं, आपण जे कॅरेक्टर करतो त्या कॅरेक्टरमधून आपल्याला दर दिवशी काही ना काही शिकता येतं. आपली मॅच्युरिटी सिरियल जशी वाढत जाते, पुढे पुढे सरकत जाते, तस तशी आपल्यामध्ये पण ती मॅच्युरिटी येत राहते. तर मला वाटतं कुठे ना कुठे तो कॅरेक्टर तुम्हाला तुमच्या आयुष्यात गाईड करत असतं पुढे पुढे घेऊन जाण्यासाठी.
हेच कॅरेक्टर असं नाही, या आधी जे केले ते सुद्धा. तर ती ग्रोथ होत असते, माणूस म्हणून आपण घडत असतो. एखादं पुस्तक वाचताना ज्या पद्धतीने आपण पुस्तक संपेपर्यंत एक आपल्यामध्ये बदल होतो, तसाच या पात्रांमधून होतो आपल्याला. तर तो झालेला आहे.
पण सागर, इतका छान अटायर आहे, साधारणतः बॉईजला काय तू टिप्स देऊ इच्छितो स्टायलिंगच्या किंवा कसल्याही 3 टिप्स?
3 टिप्स मी एकच देईन की जे आहात जसे आहात, बी कम्फर्टेबल. तुम्ही तुमच्या स्किनमध्ये कम्फर्ट जितका शोधाल तितकं चांगलं आहे. बाकी लोकांना काय वाटतं ते वाटू द्या, त्यांनी काहीही फरक पडत नाही. तुम्ही खुश असाल ते तुमच्या चेहऱ्यावर दिसून येतं.
पण सागर, रेड कार्पेट आहे आणि रेड कार्पेटवर येण्यासाठी प्रत्येक कलाकार आपण म्हणजे प्रत्येकाला वाटतं की छान दिसावं, वेगळं दिसावं या प्रयत्नात असतो. आतापर्यंत सागरने अशा कुठल्या रेड कार्पेटसाठी खूप प्रयत्न केलाय का, किंवा आपण खूप उचापती कधी कधी करावं लागतात कारण छान छान युनिक युनिक गोष्टी आपल्याला शोधायच्या असतात, तर असा कुठला रेड कार्पेट स्मरणातला रेड कार्पेट आहे का?
आहे, डेफिनेटली आहे. मी ह्या आधी जेव्हा एक मालिका करत होतो तेव्हा मी फुल हिपहॉपच्या फेजमध्ये होतो माझ्या आयुष्यातल्या. ही गोष्ट आहे जवळपास 8-10 वर्षापूर्वीची. तेव्हा मी त्या अवॉर्ड शोला जाण्यासाठी खूप काय बोलतो आपण ते उचापत्या, खूप साऱ्या उचापत्या करून करून मी एक कॉस्ट्युम रेडी केला होता. आणि तेव्हा सुद्धा माझ्या डिझायनरनी मला खूप मदत केली होती. आणि ओव्हरऑल ती प्रोसेस खूप छान होती, आउटपुट खूप चांगलं आलं होतं. त्यामध्ये मला आठवतं क्रॉफर्ड मार्केटमध्ये जाऊन ते सोन्याच्या चैन असलेलं सगळं गुची आणि अरमानी असतात ना, तशा पद्धतीचे सगळे कपडे सिलेक्ट केले, म्हणजे शिवले. मग त्याच्यामध्ये हे सगळं ॲड करून करून म्हणजे ते डेली आम्ही काही ना काही त्यामध्ये ॲड ऑन करत होतो. तो कुठला डिझायनर कडून डायरेक्ट रेडीमेड घेतला नव्हता. सो तो एक माझ्या लक्षात आहे.
पण मी जितक्यांदा सागरच्या मुलाखती घेतल्यात ना तितक्यांदा तो एक एक पाऊल पुढे पुढे जाताना दिसतो, म्हणजे मुलाखती देताना सुद्धा तो कॉन्फिडन्स आपल्याला कळतो. तर सागर खरंच खूप छान आहे, असंच ठेव, कंटिन्यू ठेव. पण प्रेक्षकांना काय सांगशील जाता जाता?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की आम्ही खूप मनापासून काम करतोय, खूप मनापासून एन्जॉय करत काम करतोय, सो that तुम्ही एन्जॉय कराल. आमच्या शोचं टायमिंग बदललं असेल पण तुमचं प्रेम तसंच राहू द्यात. 6:30ला आम्ही येतोय, तर प्रेमाची गोष्ट बघा आणि आमच्यावर असंच प्रेम करता. Thank you.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.